Take charge.
तुमच्या आयुष्यात मोठा बदल करायचा असेल ना, मग नातेसंबंधाबद्दल असेल, आरोग्यासंदर्भात असेल, आपल्या बिझनेसबद्दल असेल, आपल्या आत्मविश्वासाबद्दल असेल, तर एक गोष्ट आपल्याकडे अवेलेबल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळची पहिली 5 मिनिटं तुमचं अख्खं आयुष्य जबरदस्त अचूकरित्या परिणाम आणू शकतं. मित्रो, आज आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने एक हिप्नोसिसचे एक जबरदस्त टेक्निक्स जी तुमच्या आयुष्याला पूर्णपणे चेंज करू शकते. नमस्कार, मी doctor Maruti Khamkar. I am a mental health coach, depth hypnosis coach, psychologist, inspirational coach आणि NLP practitioner coach आहे. गेली 10 वर्ष मी ह्या लक्षवेध गुरुकुल हिप्नोसिस अँड हिलिंग सेंटरच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत. आज मग आता पहिल्या 5 मिनिटामध्ये, पहिला जो 1 मिनिट आहे त्या मिनिटामध्ये काय करायचं? जिथून तुम्ही उठलेला आहात, म्हणजे जिथे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही त्या अंथरुणामधून उठलेला, तिथेच तुम्हाला बसून, कारण सकाळी उठल्याबरोबर लगेच पहिल्या 5 मिनिटामध्ये आणि रात्री झोपण्यापूर्वी ह्या आपलं अंतर्मन म्हणजे आपलं अल्फा लेवल आपली खूप ॲक्टिव्ह असतं, आपलं ज्याला आपण SubconsciousMind म्हणतो. आणि मग या सबकॉन्शियस माइंडमध्ये पहिल्या मिनिटामध्ये आपण काय करायला पाहिजे की एक अफर्मेशन्स आपण टाकणं गरजेचं आहे. काय अफर्मेशन टाकायची ती, आजचा दिवस हा माझ्यासाठी सर्वोत्तम आहे, आजचा दिवस हा माझ्यासाठी सर्वोत्तम आहे, मी शक्तिशाली आहे, मी सकारात्मक नेहमी विचार करतो आणि माझं आयुष्य भरभराटीने भरलेलं आहे. हा एक विचार जेव्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन्स आपल्या पॉझिटिव्ह वेव्सला ट्यून करत असतात, म्हणजे ज्यावेळी आपण उठल्याबरोबर आपल्याला माहिती आहे की माझं अल्फा माइंड खूप ॲक्टिव्ह झालेलं आहे, आपलं अंतर्मन खूप ॲक्टिव्ह झालेलं आहे, आता आपण प्रोग्रामिंग करणं गरजेचं आहे. आणि जो विचार मी तुम्हाला अफर्मेशन दिलेला आहे तो विचार करून मी तुम्हाला अफर्मेशन दिले, करून बघा, 100% तुम्हाला त्याचे रिझल्ट येतील. मग हे विचार टाकल्यानंतर पहिल्या 1 मिनिटामध्ये नेमकं आपण काय करत असतो की आपलं पॉझिटिव्ह वेव्स ट्यून करत असतो, म्हणजे अफर्मेशन्स आपण सुरुवातीला स्वतःला देत असतो आपल्या अवचेतन मनामध्ये. ओके, हे झालं पहिल्या मिनिटामध्ये. आता दुसऱ्या मिनिटामध्ये आपण काय करायचंय, दुसऱ्या मिनिटामध्ये आपण डीप ब्रिदिंग आणि आपली ऊर्जा आपल्याला वाढवायची आहे. मग डीप ब्रिदिंग कसं करायचं, तुम्ही छातीवरती हात ठेवू शकता, या पद्धतीने छातीवरती हात ठेवू शकता, सरळ बसलेलाच हात, डोळे बंद करा.
असे 4-5 वेळा करा, तुम्हाला जसं शक्य असेल तेव्हा. आणि हे केल्यानंतर तुमच्या मनामधील, तुमच्या शरीरामधील अमर्याद ऊर्जा वाढायला लागते. तुमच्या ब्रेनमध्ये जो ऑक्सिजन हवा असतो ना, तो ऑक्सिजन वाढतो, तुमच्या शरीरामधला ऑक्सिजन वाढतो. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, काय ते इथे खूप महत्वाचं आहे, तुमचा RAS factor वाढतो. आता RAS म्हणजे काय? Reticular activating system. यावरती एक मी व्हिडिओ बनवणार आहे मित्रो. RAS हा आपल्या आयुष्यामध्ये law of attraction, जर तुम्हाला आयुष्यामध्ये अनेक गोष्टी अट्रॅक्ट करायच्या असतील तर that is most important. RAS बद्दल माहिती असणं गरजेचं आहे आणि याबद्दल एक नेमका व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच बनवणार आहे. आलं लक्षात? तर हे डीप ब्रिथिंग करायचं आणि इथे काय होतं, तुमचा RAS factor काय होतो, डेव्हलप होतो, ऍक्टिव्ह व्हायला लागतो. बघा आपण काय केलं, पहिलं पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, दुसरं काय केलं डीप ब्रिथिंग, ज्यामुळे आपला RAS factor activate होणार आहे. आता तिसऱ्या मिनिटाला आपल्याला काय, तिसऱ्या मिनिटाला आपल्याला आता करायचं आहे हिप्नोटिक इमॅजिनेशन, ज्याला आपण हिप्नोटिक व्हिज्युअलायझेशन. लक्षात घ्या, हिप्नोटिक इमॅजिनेशन, फक्त मी इमॅजिनेशन म्हणत नाही, व्हिज्युअलायझेशन म्हणत नाही, हिप्नोटिक इमॅजिनेशन. आता आपण हिप्नोटिक ज्यावेळी होतो म्हणजे आपण ज्यावेळी डोळे बंद करतो आणि शॉर्टली आपण अल्फा 1, अल्फा 2, अल्फा 3, अल्फा 4 असं करत करत आपण एका ट्रान्समध्ये लेवलमध्ये जातो, ट्रान्स लेवलला जातो आणि आपलं अल्फा माइंड ऍक्टिव्ह होतं, जिथे आपलं SubconsciousMind ऍक्टिव्ह व्हायला लागतं. मग आपल्याला तिथे काय करावं लागतं, व्हिज्युअलायझेशन करावं लागतं, इमॅजिनेशन करावं लागतं. कारण आपल्या राईट ब्रेनला, आपल्या मनाला कल्पनाशक्ती असेल, कलर असेल, रंग असेल, भावना असतील, स्पर्श असतील, आवाज असेल, ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतात. ही त्याची लँग्वेज आहे आपल्या मनाची. आणि मग आपण आपल्या मनाला इमॅजिनेशनच्या माध्यमातून, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल मला यूट्यूबवरती चांगले सबस्क्रायबर वाढवायचे असतील किंवा मला महिन्याला 5 लाख रुपये इन्कम मिळवायचं आहे, तर हे व्हिज्युलाइज करा की प्रत्यक्षात ते होत आहे. तुम्हाला स्टेजची भीती वाटत आहे तर स्टेजवरती मी ऑलरेडी आहे, लोकांच्या टाळ्यांचा आवाज येतोय, तो स्पर्श तुम्हाला जाणवतोय, तुमचा आवाज त्यांच्यापर्यंत जातोय, त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत येतोय, हे फील करणं गरजेचं आहे. यालाच आपण हिप्नोटिक इमॅजिनेशन म्हणतो. करत आहात ते प्रत्यक्ष माझ्याकडे आलेलं आहे, या मार्फत जर तुम्ही केलात ना तर ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये लवकर येते, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून आपण RAS factor active केलं. आता चौथ्या मिनिटाला तुम्हाला काय करायचं आहे, हिप्नोटिक अफर्मेशन. मित्रो, त्या अफर्मेशन्स मी इथे लिहिलेले आहेत, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही वाटलं तर नोट डाऊन करा किंवा नंतर हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या तुम्ही त्या स्वतः काय करू शकता, रेकॉर्डिंग करून म्हणू शकता. मित्रो, खूप छान पद्धतीने ह्या अफर्मेशन्स मी लिहून देत आहे तुम्हाला, चांगल्या रिसर्च करून देत आहे. ह्या अफर्मेशन्स म्हणजे ह्या 5 मिनिटाचं जे काही ट्रिगरिंग्स आहे हे तुम्हाला जर व्यवस्थित तुम्ही रेकॉर्डिंग केला तुमच्या मोबाईलमध्ये, पहिल्यांदा तुम्ही फॉर एक्झाम्पल एक सिम्पल सांगेन की तुम्हाला हे सगळं कन्फ्युजन वाटतं, तुम्ही काय करा, ह्या 5 स्टेप्समध्ये तुम्ही मोबाईलचा व्हॉइस रेकॉर्डिंग सुरू करा आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे पहिलं आहे, पहिलं आपण काय केलं, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स घेतल्या, दुसरं काय केलं, डीप ब्रिथिंग केलं, तिसरं काय केलं, हिप्नोटिक इमॅजिनेशन केलं, चौथं हिप्नोटिक अफर्मेशन जे आपण आता बघत आहोत त्या नोट डाऊन करा. मी ज्या सूचना माझ्या मेंदूला जे देतोय किंवा मनाला प्रोग्रामिंग करतोय, मी माझ्या आयुष्याचा क्रिएटर आहे, मी माझ्या आयुष्याचा क्रिएटर आहे. युनिव्हर्स मला नेहमी साथ देतं. बघा किती छान पद्धतीने बनवलेलं आहे. मी एक शक्तिशाली व्यक्ती आहे, माझ्यात अमर्याद आत्मविश्वास आहे. ह्या सूचना देताना फील करणं गरजेचं आहे. तिसरी सूचना आहे, प्रत्येक दिवशी मी जास्तीत जास्त यशस्वी होत आहे. प्रत्येक दिवशी मी जास्तीत जास्त यशस्वी होत आहे. चौथी सूचना आहे, माझ्या जीवनामध्ये पैसा, प्रेम, आनंद आणि संधी सहजपणे येत आहेत. माझ्या जीवनामध्ये पैसा, प्रेम, आनंद, संधी सहजपणे येत आहेत. आणि पाचवी सूचना तुमच्यासाठी मी लिहिलेली जी खूप महत्वाची आहे, मी आरोग्यवान, आनंदी आणि शांत आहे. मी आरोग्यवान, आनंदी आणि शांत आहे. अशा 5 अफर्मेशन्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. ह्या अफर्मेशन्स खूप विचार करून मी लिहिलेल्या आहेत. आणि पाचवा जो खूप महत्वाचा आहे, हिप्नॉटिक ट्रिगर्स. दिवसभरामध्ये आपण हे सगळं करतोय पण कधी कधी डिमोटिवेटेड होतो, त्यावेळी आपल्याला ट्रिगर असणं गरजेचं आहे. आणि तो ट्रिगर आपल्या प्रत्येक कृतीमध्ये दिसणं गरजेचं आहे, प्रत्येक कार्यामध्ये दिसणं गरजेचं आहे. मग तुम्ही प्रत्येक कृतीमध्ये आत्मविश्वास, यश आणि समाधान आणि शांतता दिसत आहे. आणि हा ट्रिगर मग तुम्ही मुठी आवळून करू शकता. ही अफर्मेशन 4 ते 5 वेळा मुठी आवळून म्हणा किंवा या पद्धतीने म्हणा, ठीक आहे. माझ्या प्रत्येक कृतीमध्ये आत्मविश्वास, पॉवर आणि पैसा भरलेला आहे. आत्मविश्वास, यश आणि पॉवर भरलेला आहे. माझ्या प्रत्येक कृतीमध्ये आत्मविश्वास, यश, पॉवर भरलेला आहे. मग तुम्ही असं करून म्हणा, डोळे बंद करून, माझ्या प्रत्येक कृतीमध्ये, किंवा मुठी आवळून म्हणू शकता, माझ्या प्रत्येक कृतीमध्ये यश, आत्मविश्वास आणि पॉवर भरलेली आहे. माझ्या प्रत्येक कृतीमध्ये यश, आत्मविश्वास आणि पॉवर भरलेली आहे. मग बघा दिवसभरामध्ये तुम्हाला कधी असं वाटलं नकारात्मक विचार होतोय, मुठी आवळा आणि मग बघा ऑटोमॅटिकली तुम्हाला तो विचार काय होईल, मनामध्ये चालायला लागेल. हे कंटिन्यू करणं गरजेचं आहे.
मित्रो, अशा पद्धतीने 5 स्टेप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. न भूतो न भविष्य असा एक 5 मिनिटाचा हिप्नोटिक मंत्र, शक्तिशाली मंत्र मी तुम्हाला दिलेला आहे. मित्रो, हे प्रामाणिकपणे जर केलात तर नक्की तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही, कारण एक विचार तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकतो. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओजमधील हिप्नोसिसची एक स्पेशल टेक्निक्स कशी वाटली, हा अनुभव कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रो, मी जास्त काही बोलणार नाही. तुमचं आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं, सुख समृद्धीचं जावो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि इथेच याच इंटेन्शनने, याच एनर्जीने, याच मोटिवेशनने आपण भेटणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.